नमस्कार. गोष्टींच्या मळ्यात रमताना या मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित उपक्रमामध्ये मी सौ दिपाली मंगेश वैद्य आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. <clears throat> आज मी ज्या कथेचं अभिवाचन आपल्यासमोर करणार आहे त्या कथेचं नाव आहे हृदय. कथेचे लेखक आहेत सुनील गोगुरे. कथा ऐकल्यानंतर आपल्याला कथा कशी वाटली, कथेचे अभिवाचन कसं वाटलं याबद्दल आपला अभिप्राय नोंदवायला विसरू नका. आम्ही नेहमीच आपल्या अभिप्रायांच्या प्रतीक्षेत असतो. कथेच्या अभिवाचनाला सुरुवात करते. डॉक्टर विजय सरपोतदार ऑपरेशन थिएटरमधून बाहेर पडता पडता आपल्या टीमला म्हणाले, "Don't disturb me for a while." त्यांचा मुलगा डॉक्टर विनय व इतरांनी माना डोलवत "येस सर" म्हटलं तसे ते बाहेर पडून कॉरिडॉरमध्ये आले. ओटी समोरच्या खुर्चीत एक वयस्कर स्त्री ओढग्रस्त चेहऱ्याने बसली होती. डॉक्टर विजय तिच्याकडे चालत गेले तशी ती चटकन उभी राहिली. बसा बसा, झालंय ट्रान्सप्लांट. 8 तास लागतील त्या शुद्धीवर यायला, पण 24 तास तुम्हाला त्यांना भेटता येणार नाही, ते ऑब्झर्वेशन खाली राहतील. खूप खूप आभारी आहे तुमचे डॉक्टर. डॉक्टर विजय फक्त थोडेसे हसले व आपल्या केबिनच्या दिशेने निघाले. परत काहीसे आठवून वळाले व त्यांनी विचारलं, पेशंट तुमच्या कोण? माझी धाकटी बहीण, तीही डॉक्टर आहे. आम्ही साताऱ्यात राहतो. आम्हाला पुणेजवळ खरे तर, पण तिचा हट्ट होता की तिने तिचे ट्रान्सप्लांट इथे मिरजला तुमच्याकडेच व्हावे म्हणूनच इकडे घेऊन आलो. आणि हार्ट डोनर माझे मिस्टर स्कूटरवरून घसरून पडले पावसात. तेव्हापासून गेले 2 महिने कोमातच होते. आज पहाटे डॉक्टरांनी ब्रेन डेड सांगितले. तातडीने त्यांना घेऊन इथे आलो. त्या बाईंनी अगदी मॅटर ऑफ फॅक्टली सांगितलं. शेवटी 2 महिन्यात मनाची तयारी होतेच माणसाची. डॉक्टर विजयनी मान डोलवली व ते कोपऱ्यावरच्या आपल्या केबिनमध्ये शिरले. आतून कडी लावून घेतली <clears throat> आणि आतापर्यंत रोखून धरलेला त्यांचा बाण फुटला. डॉक्टर विजय यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. डॉक्टर विजय सरपोतदार व डॉक्टर राधिका लंबे दोघे मिरज मेडिकल कॉलेजला MBBSला एकत्र होते 40 वर्षापूर्वी. त्या काळी जेव्हा मेडिकल कॉलेजमध्ये देखील प्रेम करणं दुर्मिळ गोष्ट होती, तिथे तिसऱ्या वर्षी विजय व राधिका एकमेकांच्या प्रेमात पडले. विजय राधिकाच्या साधेपणाच्या व तिच्या गोड गात्या गळ्याच्या प्रेमात होता. राधिका विजयच्या लाघवी स्वभावावर व अंगभूत हुशारीवर जीव ओवाळून टाकत होती. राधिका अतिशय सुरेल गायची. वार्षिक स्नेहसंमेलनात ती कॉलेजची स्टार सिंगर असायची.
डॉक्टरकी घरातच असलेल्या विजयची घरची परिस्थिती तगडी असल्याने तो तेव्हाही कॉलेजला कधीकधी स्कूटर घेऊन यायचा. मग तो अन राधिका मिरजजवळच्या दंडोबा डोंगरावर स्कूटरवर जायचे. भन्नाट वाऱ्याच्या संगीतावर राधिका गायची, विजय ते तल्लीन होऊन ऐकायचा. पण विजयच्या घरच्यांना या प्रकरणाची खबर लागली व त्याच्या वडिलांनी त्याला सक्त ताकीद दिली, जर तू त्या मुलीचा नाद सोडला नाहीस तर तुझे पुढचे MD MSचे स्वप्न विसरून जा. पुढे शिकण्याची खूप महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या विजयला शेवटी वडिलांच्या इच्छेपुढे झुकावेच लागले. एक दिवस त्याने तिला सारी परिस्थिती सांगितली. राधिकाने समजून घेतलं, पण ती खूप दुखावली. मी तुला हृदय दिलंय विजय, मी पुन्हा जन्मात दुसऱ्या कोणत्याच व्यक्तीवर प्रेम करेन असं मला वाटत नाही. आणि ती त्याच्या आयुष्यातून दूर दूर झाली. त्याच्या MBBSच्या शेवटच्या वर्षीचे स्नेहसंमेलन राधिकाच्या अप्रतिम गाण्याने गाजले. विजय मुद्दामच ते पाहायला गेला नाही. तिने गायलेले गाणे नंतर त्याला कळाले तेव्हा विजय तसाच रडत होता जसे आता 65 वर्षीय डॉक्टर विजय सरपोतदार रडले होते. डॉक्टर विजयनी मेहनतीने मुंबईहून MSची पदवी घेतली. तिथेच बॉम्बे हॉस्पिटलमध्ये काही वर्षे नोकरी केली. काही वर्षातच तो नामांकित हार्ट सर्जन म्हणून नावारूपास आला. घरच्यांच्या दबावाखाली त्याने लग्न केले. त्याची पत्नी आशा डॉक्टर नव्हती, पण समजूतदार गृहिणी होती. तिने साथ दिली व विजयने मिरजला येऊन वडिलांच्या हॉस्पिटलचा ताबा घेतला. मिरजेतीलच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील नामांकित हृदयरोग तज्ज्ञ म्हणून तो लवकरच नावारूपास आला. परदेशात अनेक वेळा जाऊन डॉक्टर विजयनी हार्ट ट्रान्सप्लांटची अवघड शस्त्रक्रिया आत्मसात केली आणि महाराष्ट्रातील पहिले हार्ट ट्रान्सप्लांट मिरजमध्ये यशस्वीपणे करून त्यांनी इतिहास घडवला. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. एक प्रथितयश हृदयशल्य विशारद म्हणून आज 3 दशक हे हॉस्पिटल चालवल्यावर आज ते पुढच्या पिढीकडे म्हणजे मुलाकडे त्यांनी सोपवले होते. आता साऱ्या इतर शस्त्रक्रिया मुलगा व त्याचे सहकारी करायचे. फक्त ट्रान्सप्लांटला मात्र डॉक्टर विजय स्वतः हजर असायचे. आदल्या दिवशीच परदेशातून पुण्यात पोचून उशिरा मिरजला आलेले डॉक्टर विजय थेट सकाळी शस्त्रक्रियेसाठी आले होते. फाईल चाळताना राधिका लंबे हे नाव वाचून त्यांना आधीच धक्काच बसला. पण जात्याच्या डॉक्टरला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवावं लागतं. तसे ते ठेवत डॉक्टर विजय यांनी ती शस्त्रक्रिया नेहमीच्या कुशलतेने पार पाडली. शस्त्रक्रिया झाल्यानंतर मात्र त्यांना भावना आवरता येत नव्हत्या. म्हणूनच आपल्या केबिनमध्ये येऊन त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
त्यांनी हळूच टेबलवर पडलेली डॉक्टर राधिका लंबेची हिस्ट्री फाईल उघडली. MBBS नंतर आपल्या गावी साताऱ्यातच तिने दवाखाना सुरू करून जनरल प्रॅक्टिशनर म्हणून आपली कारकीर्द घडवली होती. तिच्या हृदयात कॉम्प्लिकेशन्स 3 वर्षापूर्वीच उघडकीस आले होते. तिच्या हृदयाच्या झडपा नीट काम करत नव्हत्या. सतत दम लागत होता. त्यामुळे तिने दवाखानाही बंद केला होता. साताऱ्यात असलेल्या बहिणीने सुजाताने आग्रह केल्याने पुण्यात स्पेशलिस्टना दाखवले तर त्यांनी हार्ट ट्रान्सप्लांट करावे लागेल असे सांगितले. हार्ट डोनरच्या प्रतीक्षेत गेली 2 वर्ष असताना अचानक सुजाताचे पती शरद कराडवरून साताऱ्याला हायवेने येताना त्यांची मोटारसायकल पावसाच्या पाण्यात घसरली. डोक्याला जबर मार लागला. कराडला कृष्ण हॉस्पिटलमधले लोक त्यांना घेऊन गेले. तातडीने शस्त्रक्रियाही झाली, पण मेंदूत खूप रक्तस्राव झाल्याने ते जे कोमामध्ये गेले व त्यातून बाहेर आलेच नाही. काल रात्री उशिरा डॉक्टरनी त्यांना ब्रेन डेड घोषित केले. सुजाता व तिच्या मुलाने तो महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. पहाटे एकाच ॲम्ब्युलन्सने राधिका व शरद दोघांनाही मिरजला तातडीने आणण्यात आले व सकाळीच ही शस्त्रक्रिया पार पडली होती. डॉक्टर विजयने फाईलमध्ये पेशंटचा फोटो लावता तो फॉर्म उघडला. त्यावर राधिकाचा सध्याचा फोटो होता. <clears throat> त्यांनी त्यावरून हात फिरवला. परत एकदा त्यांना भरून आले. त्या फॉर्मवर मॅरिटल स्टेटस अनमॅरिड असे लिहिले होते, तर क्लोज रिलेटिव्हमध्ये बहिणीचे नाव होते. याचा अर्थ तिने 40 वर्षापूर्वी त्याला बोलल्याप्रमाणे विवाह केलाच नव्हता. राधिकाने आपला शब्द खरा केला होता. तिचे हृदय तिने इतर कोणालाही दिले नव्हते. आज तेच हृदय त्याच डॉक्टर विजयकडून तिने ट्रान्सप्लांट करवले होते. डॉक्टर विजयने यूट्यूब उघडले. राधिकाने शेवटच्या वर्षी गायलेले तेच गाणे आपल्या फोनवर लावले व आपले डोळे मिटत आपल्या खुर्चीच्या हेडरेस्टवर डोके टेकले. गाणे ऐकताना डॉक्टर विजय यांच्या मिटलेल्या डोळ्यांनी नकळत अश्रूंना वाट मोकळी करून दिली होती. लता गात होती, वो दिल कहाँ से लाऊं तेरी याद जो भुला दे, वो दिल कहाँ से लाऊं तेरी याद जो भुला दे. कथा आपल्याला कशी वाटली? आपला अभिप्राय नोंदवायला विसरू नका आणि कथेचं अभिवाचन कसं वाटलं याबद्दलही आपला अभिप्राय नक्कीच नोंदवा. आम्ही आपल्या अभिप्रायांची वाट पाहत आहोत. धन्यवाद.